मला अधिवेशनाच्या काळामध्ये हे सगळे आमदार सर्व राजकीय पक्षाचे <laughs> इतके त्रासून गेले होते ते म्हणाले आम्ही किती तास लागतात आम्हाला आठ तास दहा तास कधी कधी बारा तास आणि काहीच होत नाही हे काय असं होतं आहे एकदा कोण म्हणतं नॅशनल हायवेकडे एकदा म्हणतं कोण रस्ते विकास महामंडळाकडे एकदा कोण म्हणतं पी डब्ल्यू डीकडे त्याच्यामध्ये मध्ये मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली त्याच्यानंतर देवेंद्रजींनी एक बैठक घेतली परंतु माझ्याही मागं हे सगळेच शहरातलेही आमदार आणि ग्रामीणचे पण आमदार भुजबळ साहेब वगैरे सगळेच लागलेले होते अजित एकदा तू बैठक घे काल मी सगळ्यांना नॅशनल हायवेच्या पण श्रीवा श्रीवास्तव म्हणून तिथले वरिष्ठ अधिकारी आहेत बाकीचे त्यांचे कदम वगैरे टीम आहेत ते सगळे होते आपल्या पी डब्ल्यू डीचे सगळे ए सी एस पी डब्ल्यू डी सेक्रेटरी वगैरे ते सगळे लोक होते आणि पोलीस का ह्याच्याशी संबंधित जे जे अधिकारी होते त्या सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा हे तुम्ही एकमेकावर टोलवाटोलवी करू, तोल करू नका मी आजच एखाद्याला सस्पेंड करेन परंतु नंतर असं ठरलं की बाबा साधारण दहा दिवस द्या काल काहीजणं ते प्रत्यक्ष पाहायला जाणार होते आणि पाहणी करून तिथं वीस टनी चाळीस टनी साठ टनी ट्रे क्रेन या उपलब्ध करायच्या त्या क्रेन उपलब्ध पोलीस खात्यानेच करायच्या फंड्स मात्र नॅशनल हायवेनं द्यायचे रस्ते विकास महामंडळाने पावणे दोनशे ते दोनशे वॉर्डर्स म्हणजे शिपायाचं काम करणारे पोलीस शिपायाचं अशा पद्धतीने ट्रॅफिकला शिस्त लावण्याच्या करता तेवढी लोकं द्यायची त्यांनी सांगितलं ही लोकं तुम्हीच घ्या तुम्हीच लावा पैसे आम्ही देतो ते काल त्याच्या संदर्भामध्ये झालं त्याच्याचबरोबर जिथं ब्रिजची कामं चाललेली आहेत तिथं साईडनं रोड जो काढलेला आहे ज्याला आपण सर्विस रोड म्हणतो तो एवढा खराब आहे एवढा खराब आहे की सगळे खडे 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 कडे पडलेले मी त्यांना सांगितलं इथनं पुढं ब्रिजची कामं करत असताना साईडचे रोड पण कॉन्क्रीटचे करायचे कारण आता लवकरच आपला समृद्धी महामार्ग हा जोडला जाणार आहे समृद्धी महामार्ग जोडल्या गेल्यानंतर देखील काही ट्रॅफिकमध्ये दे फरक पडलेला आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल अशा अनेक प्रकारे नंतर तिथल्या ट्र ए डी सी पीला पण लक्ष घालायला सांगितलं असं सगळ्यांना लक्ष घालून त्यामध्ये संपूर्ण त्याच्यावर देखरेख ए सी एस पी डब्ल्यू डी म्हणजे मनीषा म्हैसकर त्यांनी त्या ठिकाणी करायचं आणि ह्याच्यामध्ये सुधारणा करायची दहा दिवसात जर का बदल झाला नाही तर त्यामध्ये पी डब्ल्यू रस्ते विकास महामंडळ जे कोणी पोलीस त्याला जबाबदार असतील ते यांच्यातल्यांना काहींना सस्पेंड करायचा असा निर्णय झाला ड्रोन एक ठेवायचं ठरलं आहे ड्रोननी सतत कुठल्या भागामध्ये ट्रॅफिक थांबतं आहे कशामुळं थांबतं आहे ते देखरेख ड्रोन सतत करेल आणि तिन्ही शिफ्टला पोलिस आणि पोलिसांची टीम तिथं हजर असलीच पाहिजे त्याची रात्र असू नाहीतर कुठल्याही वेळ असू दिवस असू अशा या सगळ्या गोष्टीच्याबद्दल फार गंभीरतेनं काल चर्चा झाली आणि त्याच्याबद्दलचे निर्णय घेतले गेले मिनिट्स केले गेले आणि त्याच्यात निश्चितपणे काही बदल झालेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल असं मला विश्वास आहे मोदीवर त्यांनी केले कारवाई माझ्यावर मी आपल्याला सांगू का मी राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतो आहे सेंट्रलच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्याबद्दलच्या जी काही वक्तव्य आहेत त्याबद्दल मला काहीच माहीत नाही तुम्हीच आता ही बातमी विचारताय माझा संस्था स्वभाव असा आहे तर काल स्वप्नील स्वप्नीलने ब्रांस पदक मिळवलं आम्ही आणि मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ व्ही सीद्वारे त्यांच्याशी संपर्क साधला त्यांचे प्रशिक्षण जे देणारे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा केली त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी दिल्या ज्या गोष्टी आमच्या स्तरावर असतात त्या आम्ही त्या ठिकाणी करतो ह्याच्याबद्दल मला अधिक माहिती नाही कारण आहे विरोधी पक्षनेता घेतले आणि एक आहे ते पंतप्रधान आहेत आता या दोघांच्या संदर्भामध्ये काय झालेलं आहे म्हणजे काय त्यांनी हे केले आहे त्याच्याबद्दल त्या त्या पक्षाचे दोन्ही राष्ट्रीय पक्ष आहेत त्या पक्षाचे प्रवक्ते त्या ठिकाणी बोलतील मी तुम्हाला सांगू का हे कारण असताना ह्याच्यामध्ये वाद वाढवला जातो आता पुण्यामध्ये कुणी जावं त्यांना अधिकार आहे उद्याच्याला नाशिकमध्ये काही घडलं कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काही घडलं तर कुणालाही प्रत्येकाला जायचा अधिकार आहे जसं आता वायनाडला घडलं त्याच्यामध्ये प्रियंका गांधी आणि राहुल गांधी गेले तिथं ते पाहणी करायला तिथले बाकीची पण यंत्रणा तिथं राबते तसं आपल्या इथं पण ती घटना घडल्यानंतर राज ठाकरे तिथं गेलेले होते आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की मी काम करत असताना मी असं कधी भेदभाव करून काम करत नाही त्याबद्दल जे कोणी आहे म्हणजे पाणी सोडल्यामुळं कशामुळं पुण्याच्या हे झालं काही भाग पाड्याखाली गेला लोकांचं नुकसान झालं लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं कागदपत्र खराब झाली त्या सगळ्यांच्या संदर्भातले पंचनामे करून त्यांना जी काही मदत करायला पाहिजे त्या प्रकारच्या सूचना दिल्या त्यांचे तातडीनं त्यांना जे ता ता काही धान्य बिन्य द्यायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टीच्याबद्दलचे निर्णय झाले आणि दोन्ही बाजूनी पंचनामे करायला सांगितले एक रेव्हेन्यूचा माणूस आणि एक पी एम सीचा माणूस आणि पी पी चिंचवडमध्ये एक रेव्हेन्यूचा माणूस आणि पी सी एम सीचा माणूस अशा सगळ्या चर्चा झाल्या असताना तिथं वक्तव्य राज ठाकरेंनी अजूनही काहीतरी माझ्याबद्दल केलं शेवटी प्रत्येक पक्षाच्याबद्दल एक आस्था असणारा काही वर्ग असतो प्रत्येकाने बोलताना थोडंसं तारतम्य ठेवून आपला सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आपल्या काय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी शिकवण आपल्याला दिलेली आहे त्या शिकवणीच्या बाहेर जाऊ नये काही काही जण कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतात मी तुम्हाला बघून घेईल अरे बघून काय घेईल संविधान कायदा हा काय कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणाला दिलेला नाही आहे मात्र आपणही बघता तुम्ही टी व्ही चॅनलवाले दाखवता त्यांनी असं सांगितलं कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं ह्यांनी शब्दा शब्दानी शब्द वाढत जातात तुम्ही डेव्हलपमेंटचं बोला ना तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये कुठं खरोखरीच अन्याय झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडा ना त्याच्याबद्दल सरकार म्हणून जे काही खबरदारी घ्यायची ते आम्ही घेऊ मुख्यमंत्री घेतील उपमुख्यमंत्री घेतील किंवा केंद्र सरकारशी संबंधित असेल तर त्यांच्याशी पण आम्ही बोलू पण कारण नसताना काहीतरी काहीतरी अशी भडक वक्तव्य करायची वाचाळवीरांची संख्या तर सध्या जास्त झालेलीच आहे आणि भडकपणे संख्या हे करून स्वतःकडं लक्ष केंद्रित करायचं आहे हे गोष्टी बंद झाल्या पाहिजेत ही आपली महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि ह्याच्यात जर कोणी कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर त्याबद्दल कारवाई देखील पोलीस खात्याकडनं केली जाईल आत्ता काही राजकीय लोकांची वक्तव्य आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची वक्तव्य तशाच पद्धतीनं आली प्रत्येकाने त्याच्यावर काय आपण बोललं पाहिजे काय कायद्याच्या नियमाच्या चौकटीत आहे सगळ्याचा अभ्यास करावा बोलण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे दाखवण्याचा अधिकार तुम्हाला सगळ्यांनाच आहे या सगळ्या गोष्टी आहेत मला ह्याच्याचबरोबर आता विषय निघाला म्हणून सांगतो मधल्या काळामध्ये पत्रकार मित्रांनो एक गोष्ट तुम्ही बघितली असेल मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना दिली अनेक योजना अर्थसंकल्पात सादर केल्या त्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे परंतु त्याच्यातनं माझ्या डिपार्टमेंटच्या नावावर एक बातमी चालवली मीडियाने चालवली काही एका वृत्तपत्रात आली त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियात आली वगैरे वगैरे वास्तविक त्या बातमीत काही तथ्य नव्हतं मी अर्थमंत्री मी आज दहावा अर्थसंकल्प सादर केला आहे अनेक वर्ष काम करणारा मी महाविकास आघाडीमध्ये पण काम केलेलं आहे मी महायुतीमध्ये पण काम केलेलं आहे काम करत असताना माझी काही कामाची पद्धत आहे प्रशासन व्यवस्थित कसं चालेल कुणावर अन्याय कसा होणार अन्या नाही ही खबरदारी मी घेत असतो तरी देखील त्याच्यात दोन दिवस माझी बदनामी केली गेली की बाबा अर्थविभागाच्या असं मत होतं तरी योजना ही योजना दिली फंड्स नाही तर खोटी बातमी त्यामध्ये मी त्या सांगितलं अरे बाबांनो मी पस्तीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे नऊ महिन्याकरताच हे पैसे पाहिजेत कारण तीन महिने अर्थ जे आर्थिक जे आर्थिक वर्ष आहेत जे संपलेले आहेत एप्रिल मे जून नऊ महिन्याच्याकरता तेवढे पैसे पुरत आहेत तेवढे पैशाला मान्यता दिली दोन्ही सभागृहांनी मान्यता दिली ज्या काही तीन गॅस सिलेंडर योजना असेल वीजमाफीची योजना असेल त्याला चौदा हजार कोटी रुपये लागत आहेत त्याचबरोबर आपल्या वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांना मुलींना हे द्यायचं आहे प्रशिक्षणाच्या स्टायपन द्यायचं आहे त्याच्याकर्चाची तरतूद त्या ठिकाणी केली गेली अशा सगळ्या तरतुदी करून देखील एक वेगळ्या प्रकारच्या बातम्या देऊन लोकांच्यात गैरसमज निर्माण करायचा हा चुनावी जुमला आहे हे अमकंच आहे हे तमकंच आहे आमच्या बघा आता ऑग ऑगस्ट महिन्यामध्ये दोन महिन्याचे पैसे आमच्या आमच्या माय भगिनींना माय माऊलींना मुलींना आमच्या त्या ठिकाणी जातील आणि ते करत असताना गरीब वर्गाला कशी मदत करता येईल हाच प्रयत्न केला आहे नंबर एक त्याच्यानंतर मी सांगितल्यानंतर ती गोष्ट थांबली मी आज पण आकडेवारीनं आपलं उत्पन्न कसं का आहे काय आहे रिसोर्सेसच्या बाबतीमध्ये आम्ही काय केलं आहे आपला जी एस टी कसा वाटतो ते सगळ्या आकडेवारीनं मी तुम्ही तुम्हाला कधी सिद्ध करून द्यायला तयार आहे दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न मी गेले पाच सहा दिवस मीडियामध्ये देखील बघतोय पेपरमध्ये देखील बघतोय काही राजकीय लोकांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलं आहे की अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल अजित पवार वेष बदलून दिल्लीला जायचे दादांत खोटं आहे पत्रकार मित्रांनो मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम काहींनी तर पार ते झिरो आवरमध्ये काढलं अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा अजित पवार नाव बदलून गेले अरे मी राज्याचा पस्तीस वर्ष काही काळ मी खासदार राहिलो आहे काही काळ मी आमदार राहिलो आहे काही काळ मी राज्यमंत्री राहिलो आहे काही काळ मी विरोधी पक्षनेता राहिलो आहे काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलो आहे एक जबाबदारी मला पण कळते एखाद्यानी स्वतःचं नाव बदलून जाणं हा पण गुन्हा आहे त्याच्या संदर्भात सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि खुशाल काही पण बडबडतात कोण बहुरूपी म्हणत आहे कोण काय म्हणत आहे कोण काय म्हणत आहे म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करतायत ह्याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं आता माझं अचानक मी आज कळवण आणि सुरगाणामचा कार्यक्रम माझा होता खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीत पवारांनी घेतलेला होता जाताना मला इथनंच जावं लागत होतं काही जण मला भेटायचं म्हणत होते ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचं आहे मी म्हणालो की कशाला मुंबईला येता आमचे सहकारी दिलीप बनकरांचं तिथं घर आहे रोडवरच आहे तुम्ही तिथं या मी तिथं तुम्हाला भेटतो म्हणजे तुमचाही मुंबईचं जाणं येणं वाचेल मला लोकांना कसा कमी त्रास होईल कार्यकर्त्याला कसा कर त्रास होईल आपल्या सहकाऱ्यांना कसा कमी त्रास होईल याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये वाटेल काई -काई ते काही काही जणं सकाळचा नऊचा भोंगा लागतो त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं अरे काय केलं उगीच उचलली जी लावली टाळायला त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं मी तेव्हा विरोधी पक्षनेता होतो मला समाज ओळखतो कुठंही गेलो तरी असं काही आणि काही कोण म्हणलं मिशाचं लावल्या होत्या आणि टोपीस घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं साफ चुकीचं आहे त्यामध्ये सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नवटंकी चालवली ना मूळ वेगवेगळ्या लोकांनी पार पार्लमेंटपासून इथपर्यंत त्यांना थोडी काही नाही मनाची वाटायला पाहिजे उगीच कुणीतरी बातमी लावतं एखादी चॅनल आणि त्या बातमीमध्ये कुठंही आधार नाही त्या बातमीचा कुठही पुरावा नाही त्या बातमीमध्ये कुठं बाबा ते कॅमेऱ्यामध्ये कुठं बाबा अजित पवार गेलेत आणि काहीतरी त्यांनी वेगळंच हे केलेलं आहे प काही युनिफॉर्म परिधान केलेला आहे ह्या प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत मी महाराष्ट्राला सांगतो हे निव्वळ माझी बांधा मी ठरवलेलं होतं की खरं तर कुणाच्याबद्दल बोलायचं नाही आपलं आपलं विकासाचं सा काम सांगायचं सा। आपल्या ज्या योजना आहेत त्या पण लोकांच्या समोर सांगायच्या आम्ही गरिबांच्याकरता करतो आहे आम्ही महिला मायमाऊली मुली यांच्याकरता करतो युवा युवतींच्याकरता करतो आहे माझ्या शेतकरी मित्रांच्याकरता करतो आहे आमच्या वेगवेगळ्या घटकाकरता आम्ही या योजना सगळ्या करतो आहे हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि त्या योजना ह्या पूर्णपणे कायमच्या कशा चालतील अशाही पद्धतीचं आमचं सगळ्यांचं नियोजन आहे आणि विचारांती त्या दिलेल्या योजना आहेत त्याच्या संदर्भामध्ये जनतेने आमचा विश्वास ठेवावा मी शब्दाचा पक्का आहे माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या योजना पुढं पण त्या ठिकाणी चालू राहतील तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या आम्ही त्याबद्दल जे काही जाहीर केलेले त्याची अंमलबजावणी करण्याच्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत शिव शाहूपाले आंबेडकरांची विचारधारा ह्या विचारधारेनेच आम्ही पुढे चाललेलो आहोत मला तेच कळलं नाही मी मागे देखील ज्यावेळेस वित्त विभागाचं आलं तेव्हा मी एक दोन दिवस गप्प बसलो मी पुन्हा म्हणलं बाबा मी गप्प बसलो की काहींना वाटेल किंवा हे बोलत नाही म्हणजे खरं आहे पुन्हा मी प्रेस घेतली आणि सगळं सांगितलं की किती आपलं स्थूल उत्पन्न आहे स्थूल उत्पन्नाच्या किती लोन तुम्हाला काढता येतं फायनान्स केंद्र सरकारचे त्यांच्या गाईडलाईन काय वगैरे वगैरे सगळं सांगितलं आणि दरवर्षी आपला जी एस टी कसा काही हजार कोटीनं वाढतो वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितल्या त्याच्यानंतर हे मधी तर इतके दिवस पेपरबाजी चालली ते कुणी पण उठतं आहे कुणी ह्याच्याबद्दल बडबडतं आहे त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे कुठं तुम्ही मला बघितलं कुठल्या अभिमानामध्ये गेलो म्हणे दहा वेळा गेलो आणि अमक्याला भेटलो तमक्याला भेटलो अरे मी लोकशाहीमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे मला जर कुठं जायचं म्हणलं तर मी उथळ माथ्याने जाईल मला लपून छपून राजकारण करण्याची सवय नाही पत्रकार मित्रांनो तुम्ही पण मी जरी नाशिकमध्ये कमी येत असलो तरी तुम्हाला माहिती आहे मी खरं स्पष्ट असेल ते बोलतो परंतु हे जे काही वेगळ्या प्रकारच्या बातम्या करून त्या बातम्या चालवायच्या आणि वृत्तपत्रामध्ये त्या आणायच्या आणि त्याच्यानंतर आमचे जे विरोधक आहेत ज्यांना आम्ही काम करतोय ते बघवत नाही ज्यांना आम्ही चांगल्या योजना देतोय ते बघवत नाही ते पूर्णपणे फेक नेरेटिव सेट करून कायम त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात त्याच्यामुळं त्या मधल्या काळामध्ये ज्या काही बातम्या आल्या त्याच्यात एकाही बातमीत तसूभर देखील तथ्य नाही आणि ज्यावेळेस मला कुठं जायचं असेल त्यावेळेस मी उघडपणे जाई त्याच्यात जा जा काही कुणाला घाबरण्याचं कारण माझं कारण नाही मला माझी आव्हाने ना संसदेला आव्हान आहे ते पाहावं तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणात बाजूला जाईल खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये कुठलाही पुरावा नसताना कुठलाही काही खरी माहिती जाणून न घेता जे आरोप केलेले त्यांनी राजकारणात संद्यास घ्यावा देवेंद्र देवेंद्र आहे मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही तो राष्ट्रीय पक्ष आहे त्यांच्या राष्ट्रीय पक्षामध्ये कुणी कुणाला पदाधिकारी करावं काय करावं हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे आप आम्हाला बोलण्याचा पण राईट नाही आहे त्याच्याबद्दल तो सर्वस्वी त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि एक गोष्ट खरी आहे तो पक्ष तीन वर्ष झाल्यानंतर अध्यक्ष बदलत असतात म्हणजे मागे तरी मी व्यंकय्या नायडू बघितलं आहे साहेब बघितले त्याच्यानंतरच्या काळात नड्डाजी बघितलेत त्याच्या आधीच्या काळामध्ये म म्हणजे राजनाथ सिंग बघितलेत असे अनेक जण त्या पक्षामध्ये तीन तीन करता आ, हे झालेलं अमित भाई बघितले तसे खूप जण तिथं अध्यक्ष झालेले तो पार्टी अंतर्गत प्रश्न आहे मी काही हो का आता ह्याचा त्याचा काही संबंध आहे का काल ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेस भुजबळ साहेब माझ्या शेजारीच बसले होते ना मग ते नाही विचारणार तुम्हाला तेवढंच लगेच मला ते काल म्हणले की अजित मधल्या काळामध्ये ते इथं नव्हते ते अब्रॉडला गेलेले होते आत्ता त्यांना काही काम होतं माझा कार्यक्रम ठरला हे एक महिन्यापूर्वी ठरलेला आहे एक महिन्यापूर्वी आज तीन तारीखनं दोन दोन तारीख नितीननी घेतली होती गेल्याही वर्षी नितीननी तारीख घेतली होती तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की मला एक कळवण आणि एक सुरगाना कार्यक्रम पाहिजे आणि त्याच्यामुळं मी आणि आदिती आलो आहे आता आदिती तटकरे माझ्याबरोबर आहेत दुपारपर्यंतच आहे दुपारनं त्यांना मुंबईला जायचंय कारण सहाला त्यांची मुंबईत मिटिंग आहे अजित पवार विविध विषयांवरनं माध्यमांशी संवाद साधत होते <laughs>